वनालगतच्या गावातील जनतेला जीव मुठीत घेऊन जगावे लागत आहे. यंदाही तेंदूपत्ता संकलनाचे काम सुरू झाले असताना वाघाच्या हल्ल्याच्या घटनांमुळे सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात पाच दिवसात सहा महिलांचा बळी गेला, तर जानेवारीपासून आतापर्यंत वाघाच्या हल्ल्यात तब्बल अठरा जणांना जीवाला मुकावे लागल्याचे मानव वन्यजीव संघर्षात वाढ झाल्याचे दिसत आहे. सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसच्या या चार वर्षात वन्यजीवांच्या हल्ल्यात तब्बल एकशे पंचेचाळीस नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. यात एकट्या वाघाच्या हल्ल्यात एकशे तेवीस नागरिकांचा जीव गेला. सन दोन हजार पंचवीसमध्ये नवीन वर्षापासून चार महिन्यात वन्यहिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यात अठरा जणांचा बळी गेला आहे. आज घडीला तेंदूपत्ता संकलनावर जंगली श्वापदाचे सावट पसरले असून पाच दिवसात सहा जणांचा बळी गेला आहे. सिंदेवाही वनपरिक्षेत्रात दहा मे रोजी मेंढापाल येथील शुभांगी चौधरी, कांता चौधरी व रेखा शेंडे या एकाच गावातील तीन महिला वाघ हल्ल्यात ठार झाल्याची राज्यातील पहिली घटना आहे. या घटनांची शाई ओलीच असताना चिचपल्ली वनपरिक्षेत्रात अकरा मे रोजी मूल तालुक्यातील पिंपळखुठा येथील विमल शेंडे ही वाघाच्या हल्ल्यात ठार झाली. बारा मे रोजी मूल वनपरिक्षेत्रात भादुर्णीची महिला भूमिका भेंडारे हिचाही तेंदूपत्ता संकलन करताना वाघाच्या हल्ल्यात बळी गेला. चौदा मे रोजी चिमूर तालुक्यातील कचराबाई भरडेंचा मृत्यू वाघाच्या हल्ल्यात झालाय. यामुळे तेंदूपान संकलनावर वाघाच्या हल्ल्याचे सावट निर्माण झाले आहे. चंद्रपूर जिल्हा वाघांसाठी प्रसिद्ध आहे. पट्टेदार वाघ, बिबट व अन्य प्राण्यांची संख्या जिल्ह्यातील वनांमध्ये वाढली आहे. हमखास व्याघ्र दर्शनासाठी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प प्रसिद्ध असून या प्रकल्पामुळे जिल्ह्याचे देशातच नव्हे तर जागतिक स्तरावर नावलौकिक झाले आहे. वन्यजीवांचे गावालगतच्या जंगलाकडे आगमन होत असल्याने मानव वन्यजीव यांच्यातील संघर्ष निर्माण झाला आहे. सध्या तेंदूपत्ता संकलनाचा हंगाम सुरू आहे. सकाळच्या सुमारास तेंदूपान संकलन करीत असताना वाघाने हल्ला करून अनेकांना ठार मारले आहे. जिल्ह्यात वाघाने पाच दिवसात सहा महिलांना ठार मारल्याच्या घटनेने चंद्रपूर हादरून गेला आहे. वनविभाग तेंदूपत्ता संकलन करण्याची परवानगी देत असताना जंगली श्वापदांपासून संरक्षणाची जबाबदारी मात्र स्वीकारत नसल्याने ही वेळ आल्याने वनविभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.